आता अमेरिकेची जर उदाहरण, आता मास्टर्सचं उदाहरण घ्यायचं झालं तर अमेरिकेची मास्टर्स जी आहे ती साधारणपणे चाळीस लाखाच्या पुढे सुरुवात होते, म्हणजे दोन वर्षाची एकूण फी चाळीस लाख. यू केची मास्टर्स एकाच वर्षाची असते, ती साधारण पंधरा ते अठरा लाखापर्यंत उपलब्ध असते. ऑस्ट्रेलिया जरा जास्तीच महाग आहे, पन्नास लाखाच्या खाली तर तिकडची मास्टर्स होणार नाही आणि न्यूझीलंडही तसंच. कॅनडा पंधरा ते पंचवीस लाखाच्या दरम्यान. पण याच्या तुलनेने जर आता मी जे उल्लेख करतो त्या देशाची जर मास्टर्स बघायला गेलं, एक तर ती मोफत आहे किंवा अत्यंत कमी खर्चात आहे. उदाहरणार्थ पहिलं आपण जर्मनी जर बघितलं, जर्मनीच्या सर्व शासकीय विद्यापीठामध्ये आपल्याला कोणतीही फी आकारली जात नाही. अर्थात या महाविद्यालयामध्ये ॲडमिशन मिळणं हे आपल्या मेरिटवर डिपेंड करतं. आपला जर C G P A pointer हा साडेआठच्या पुढं असेल तरच आपल्याला ही फॅसिलिटी मिळते.